प्रांजल, गायत्री, तू प्रांजलला बघितलं का?
खाली गेली खाली.
कुठे गेली? आज नेमकी गार्डनला जायचंय आणि हा पाऊस पण असा चालू झाला आहे ना. थांब, मी खाली बघतो प्रांजल आहे का. प्रांजल, अरे तू इकडे आहे का? तुला मी वरतीच पाहतोय, तुला वरतीच पाहतोय. चला गार्डनला जायचंय ना प्रांजल? गार्डनला जायचंय तुला? जायचंय गार्डनला? चला, गाडी तिकडे लावली आहे. थांबा थांबा थांबा, अशी नका. तू चल माझ्यासोबत. खाली वल्ल आहे, चिखल आहे खूप. इकडून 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 चला, खाली वल्ल आहे. पाऊस पण चालू आहे जोरात. चला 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 विराज, चला. ही कुठे गेली आहे? चला, गाडी ना तिकडे लावलेली आहे, समोर गाडी लावलेली आहे. चला चला, पाऊस चालू आहे, लवकर या लवकर या लवकर. हळूहळू, गाडी आली गाडी आली. थांबा थांबा थांबा, गाडी आली. इकडे बघ, गाडी कुठे लावली आपली? इकडे लावली. चला चला, गाडीत बसा. चला चला पटकन. चला, लय पाऊस आलेला आहे. इकडून चला इकडून चला इकडून चला. तू जाय, दरवाजा खोल गाडीचं, जाय, मी आलोच, जाय. विराज विराज, तू इकडे, पाऊस आला इकडे इकडे पाऊस आला. आपल्या गार्डनला जायचंय बरं का. इकडे पाय, इकडं गार्डनला जायचंय ना. आणि चला चला. हा चला, पाऊस पण लय जोरात चालू आहे आणि आम्हाला टाइम पण होतोय, गार्डन मध्ये जायचंय. काय रे, काय झालं? काय गाडीत काय?
भूत आहे.
कुठं भूत आहे? दाखव बरं मला कुठे. चाल बरं. हे बापरे, पाहू आता भूत आहे का काय? गाडी येईन, गाडी लावली. पाऊस पण एवढा जोरात चालू आहे ना. कुठे आहे भूत? कुठे कुठे आहे भूत? कुठे आहे भूत? कुठे? तू कसं बेवार पाय. अरे बापरे, हे चल चल विराज विराज, चाल लवकर. अरे पकडले, सोड त्याला, सोड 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 लवकर त्याला. अरे बापरे, हे सोड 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 लवकर. हे सिद्ध- सिद्धार्थ, लय मोठं भूत आले, पळ लवकर लवकर. अरे बापरे, लय ना मोठं भूत आहे. अरे तुम्ही इकडे चला इकडे चला पटकन इकडे चला. अरे अरे बापरे, हे सोड माझ्या भूताला, सोड. हाडळणी लय मोठी हाडळणी, सोड सोड. अरे विराज विराज, चाल लवकर लवकर चल. अरे बापरे, लय मोठं भूत आहे, चल लवकर, पळ पळ, तिकडे तिकडे चल तिकडे चल. गाडी आली गाडी आली, चल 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 चला चला चला, गाडी आली. थांबा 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 थांबा. इकडं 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 चला पटकन चला. ए पळ लवकर, ते खाऊन गेलो तर भूत. तुम्ही ना एक काम करा, तुम्ही तिकडं थांबा, त्या तिकडं थांबा, पाऊस चालू आहे. ए, चला पटकन पटकन चला. रिक्षा आली, चला पळा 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 पळा, तिकडं चला तिकडं चला चला. बापरे, लय ना मोठे भूत आहे, बापरे, पळा पळा. अरे बापरे, लय मोठे. थांबा, मी पाहतो तिकडं आहे का गाडीमध्ये बसली का पाहतो पाहतो. अरे, लय मोठं भूत आहे गाडीमध्ये, पाहतो मी. ए भूता, ए भूता, तू निघ इथून आमच्या गाडीतून. काय करतोय भूत? भूत, तुला काय पाहिजे?
ही माझी गाडी, मी ह्या गाडीतून नाही.
नाही, तुझी गाडी नाही आमची. ए तू काय करतोय? तू कशाला आली इकडं? कशाला आली इकडं? अरे गाडीमध्ये भूत खाऊन गेल ते, लय मोठं भूत आहे. बापरे, लय मोठे. ए तुला काय पाहिजे ग? आमच्या गाडीमध्ये का बसली तू? काय पाहिजे?
माझी गाडी आहे.
तुझी गाडी नाही, आमची गाडी. उठ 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 लवकर. हे बघ, हे पोर घाबरले तुझ्यामुळे. हे पोर पाय किती घाबरून राहिले. जाय बरं तू, किती मोठी हादळ आली. हे सोड माझ्या पोर, सोड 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 सोड. चला तिकडे चला लवकर चला. आलं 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 आलं. पळा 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 पळा. बापरे, लय मोठं भूत रे, बापरे. ए जा बरं उतर. तुला काय पाहिजे सांग लवकर, काय पाहिजे तुला?
ही माझी गाडी.
आहे, मी सगळ्यांना मारीन.
तुझी गाडी नाही जाते का तू इथून? आमच्या गाडीतून जा, पोरांना घाबरवती तू. उतर आमच्या गाडीतून, उतर. हा उतर. बापरे लय मोठं भूत रे. आलं आलं प्रांजल आली, भूत आली, भूत आली. पळा पळा तिकडं चला, तिकडं तिकडं तिकडं. ए तिकडं गाडीत बसलेली. या बघा भाऊ लय मोठं भूत बसलेले गाडीमध्ये. आता हिला नेमकी कसं काढावं काय समजा ना. बापरे, आणि नेमकी आम्हाला जायचं होतं गार्डनला. इथून बघतो. बापरे, हे बघ, हे बघ, दिसलं का मित्रांनो? हे बघा. अरे बापरे, तो गाडीतच बसलेले, निघाना पण हे. कसं काढायचं यार यांना आता?
नाही ना, गाडी बंद कर.
ए हिला कसं काढायचं रे आता?
नाही ना, गाडीला बंद करून.
कसं? कुठे कुठे कुठे? गाडीला दरवाजा बंद कर, जाय पट, बंद बंद कर दरवाजा पटकन, लवकर कर. लवकर. अरे बापरे लय मोठं भूत आहे बघ, काशीतून पाहते आपल्याला. बाय हे बघ, काशीतून पाहते बघ. अरे बापरे, आलं आलं. ए, पळ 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 लवकर, पळ लवकर विराट, पळ लवकर, आलं. पळ लवकर, पळ पळ पळ, ए, पळ पळ, आलं आलं. पळा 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 पळा. बापरे किती मोठं. हिला कसं काढावं आता गाडीतून काय कळा ना बरं. थांबा मी ना काहीतरी आयडिया करतो आता. हिला ना, हिला काढतोच गाडीतून बाहेर. थांबा. ए तुला निघायचं का नाही आमच्या गाडीतून? निघायचं का नाही?
नाही
हे बघ तुझ्यामुळे ते पोरं पळून गेले तिकडं. तुला निघायचं का नाही आमच्या गाडीतून?
नाही, ही माझी गाडी आहे.
तुझी गाडी नाही, उतर. तुला आमचीच गाडी सापडली का? उतर. हिला बापरे लय मोठं भूत रे. उतर, पळ लवकर, आलं. बापरे लय मोठं भूत रे. अरे बापरे.